नमस्कार, विशेष बातमी समोर येते. श्री विठ्ठल मल्टीस्टेट cooperative credit society limited शाखा घेरडीचे कॅलेंडरचा लोकार्पण सोहळा संपन्न. विठ्ठल मल्टीस्टेटच्या माध्यमातून एक वर्षात पंचवीस शाखा काढून सोने तारण कर्ज योजना, दामदुप्पट योजना, हप्ता भरण्याची ई सी एस सुविधा, सरकारी नोकरदार कर्ज योजना, बचत गट कर्ज योजना, दुग्ध व्यवसाय कर्ज योजना, दाम तिप्पट योजना, प्रतिमाह उत्पन्न योजना, पेन्शन ठेव योजना, मुक्ताई ठेव योजना इत्यादी योजनांच्या माध्यमातून पंचवीस शाखांच्या माध्यमातून विठ्ठल मल्टीस्टेट सर्वत्र नावारूपास येत आहे. आणखी गाव ते शाखा करण्याचा संकल्प असल्याचा संस्थेचे संस्थापक दीपक बंदरे यांनी सांगितलंय. या पंचवीस शाखामधील घेरडी येथील शाखा यांचा कॅलेंडर लोकार्पण सोहळा दोन हजार पंचवीस आज संपन्न झालाय. यावेळी विठ्ठलाच्या प्रतिमेचं पूजन घेरडी गावचे सरपंच प्रतिनिधी सुरेश देवकते यांच्या हस्ते करण्यात आले. या शाखेच्या विठ्ठल मल्टीस्टेट वाढवण्यामध्ये येथील शाखा अधिकारी व स्टाफ यांचे मोलाचे योगदान आहे, म्हणून या घेरडी येथील शाखेमध्ये कॅलेंडर लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी घेरडी गावचे सरपंच प्रतिनिधी सुरेश देवकते, माजी उपसरपंच पोपट खोळपे, ग्रामपंचायत सदस्य व चेअरमन पांडुरंग बुरुंगे, प्राध्यापक मारुती खरात सर, शशिकांत कोळी पत्रकार, हरिभाऊ लंबे, प्रतिष्ठित व्यापारी राजेंद्र खोळपे, I C I C बँकचे मॅनेजर रवींद्र पोतदार, रमेश माने, रोहित खोळपे, प्रकाश वाघमोडे, वल्लभ किस्ते आणि बँकेचे बहुसंख्य सदस्य, ठेकेदार, कर्जदार उपस्थित होते. तसेच शाखेचे मॅनेजर श्री आनंद मारडे साहेब यांनी संस्थेविषयी माहिती सांगून सर्व आलेल्या पाहुण्यांचं आभार मानले. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.